किस्मत का तो मुझे पता नहीं ब्रो, मुझे एक दिन जरूर कामयाब करेगी।
Once more! Once more! Once more!
किस्मत का तो मुझे पता नहीं ब्रो, मुझे एक दिन जरूर कामयाब करेगी।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त. तुम्ही आत्ता पाहिलेला व्हिडिओ जो आहे तो कसा बनवायचा आहे त्या टॉपिकवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels एडिटिंग शिकत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारे VNचा QR code या व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे, कदाचित मागे दिसलं पण असेल मित्रांनो. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा VN app open करून येथे 3 डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी तुम्हाला VN QR code दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर त्या QR कोडवरती टॅप केल्यानंतर ना इथे डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर थोडंसं एक 4-5 सेकंड वाट पाहायचे, त्यानंतर डाउनलोड होऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, आता होत आलेला आहे. तर डाउनलोड कंप्लीट झाल्यानंतर ना आपला एक इमेज ॲड करायचं आहे. तुम्ही वेगळे पण म्हणजे जास्त पण इमेजेस ॲड करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आता मी तर इमेजवरती टॅप केल्यानंतर ना तुम्ही जर रिप्लेसवरती टॅप केला तर चारही फोटो एकसाथ म्हणजे एकच फोटो 4 लेयर्सला येऊन जाईल. जर तुम्ही म्हणजे एक एक करून असे 4 फोटोज ॲड केलात तर तुम्ही 4 बाजूला म्हणजे अशा प्रकारे मी एकच फोटो रिप्लेस करून घेतो मित्रांनो. सॉरी, मी दुसरा फोटो ॲड करतो. तर इमेजवरती टॅप केल्यानंतर रिप्लेस होऊन जातील सगळे इमेज. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करायचं आहे मित्रांनो. एक्सपोर्ट झाल्यानंतर ना आता टेलिग्राम चॅनलवरून आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. टेलिग्राम चॅनलवरती पिनड कमेंट्समध्ये जाऊन alight Motion ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इथे म्हणजे साईज जो आहे तो मित्रांनो 9x16 करायचं आहे. त्यानंतर ना आपल्या प्रोजेक्टचं नाव काय द्यायचं आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर ना फ्रेम रेट जो आहे तो 30 करून ब्लॅक स्क्रीन करायचं आहे बॅकग्राऊंड. त्यानंतर ना क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून एक बीट ॲड करायची. मीडियावरती क्लिक करून मी तुम्हाला जो सॉन्ग दिलेला आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा आहे. सॉन्ग ॲड केल्यानंतर ना आता लास्टला एक बीट देऊन स्टार्टला यायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं. आत्ता जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता काय करायचं इथे म्हणजे या लेअरवरती क्लिक करून याचा जो ऑडिओ आहे मित्रांनो तो म्यूट करून टाकायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.